पालकमंत्री अजितदादांकडून अपेक्षा नाही, निदान पंकजाताई तुम्ही तरी बालाघाटवरील डोंगर रांगा वाचवा. महसूल व पोलीस प्रशासनाच्या संगनमताने गौण खनिज माफियांचा धुमाकूळ. बीड जिल्ह्यातील निसर्गसंपन्न बालाघाट डोंगर रांगा महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या संगनमताने चालणाऱ्या गौण खनिज माफियांच्या अवैध उत्खननामुळे पोखरून नष्ट होत आहेत. सामाजिक कार्यकर्ते व पर्यावरणप्रेमी यांच्याकडून सातत्याने तक्रारी होऊनही प्रशासनाने डोळेझाक केल्याचा आरोप होत आहे. पालकमंत्री अजितदादा पवार हे स्वतः या माफियांची पाठराखण करीत असल्याचे चित्र दिसत असल्याने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा ठेवणे व्यर्थ ठरेल, अशी टीका सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केली आहे. त्यांनी पर्यावरण व हवामान बदल मंत्री पंकजाताई मुंडे यांनी तातडीने हस्तक्षेप करून बालाघाट डोंगररांगा वाचवण्यात याव्यात अशी मागणी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
जिल्ह्यातील निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या बालाघाटच्या डोंगररांगा यांचं अस्तित्व सध्या संपुष्टात येत आहे, कारण अवैध गौण खनिज भूमाफिया जे आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणात उपसा सुरू आहे. महसूल व पोलीस प्रशासनाचे अधिकारी यांच्या संगनमतानं हा उपसा सुरू आहे, कारण बहुतांश अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनं जी आहेत ती महसूल व पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांची आहेत असं बोललं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी सोलापूर जिल्ह्यातील माढा या ठिकाणी जे अवैध खनिज उपसा करणाऱ्या प्रकरणात कारवाई करणाऱ्या महिला पोलीस अधिकारी आहेत अंजना कृष्णा यांना ती कारवाई थांबवून त्यांच्यावरच कारवाई करण्याची धमकी दिलेली आहे, ती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील प्रकरणामध्ये अजितदादा पवार यांच्याकडनं आम्हाला कुठलीही अपेक्षा नाहीये. पर्यावरण व हवामान बदल मंत्री मान्य पंकजाताई मुंडे यांना आमची अशी विनंती आहे की बीड जिल्ह्यातील डोंगररांग वाचवण्यासाठी व बीड जिल्हा ओसाड उजाड होण्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा आणि संबंधित प्रकरणामध्ये जे अवैध गौण खनिज माफिया जे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी.